की काही लोक असतात हे प्रसिद्ध प्रसिद्धीसाठी काहीही करत असतात. शेवटी भारताची एक परंपरा राहिलेली आहे प्रत्येक धर्माचा सन्मान करण्याची, ती परंपरा पाळायची नाही आणि नंतर दिलगिरी व्यक्त करायची, याला काही अर्थ नाही आहे. आपल्याला निश्चितपणे हे बघायला लागेल की सर्वच धर्मांचा सन्मान आपण कशा रीतीने पाळतो आणि मग तो जर हिंदू धर्माचा सन्मान असेल आणि प्रभू रामचंद्र हे एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून धर्मामध्ये ओळखलं जातं, केवळ एक देव म्हणून नाही तर एक आदर्श राजा, एक पती म्हणजे ज्यांनी एकपत्नी धर्म निभावला, ज्यांनी आदर्श अशी राज्यपद्धती त्या ठिकाणी निर्माण केली आणि कुठलंही चांगलं राज्य असलं तर त्याला राम राज्य असं म्हटलं जातं. केवळ देवत्वाच्या पलीकडे जाऊन हा आदर्श ज्यांनी निर्माण करा अशा देवतेच्याबद्दल काहीतरी बोलणं हा भारतीय संस्कृतीचा अपमान आहे आणि त्यांनी तसा तो करू नये असं मला मनापासून.
पुण्यात आणि शिर्डीमध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे.
हे बघा, एकंदरीतच वक्तव्य ही स्वतःला प्रसिद्धी मिळावी म्हणून तुम्ही समाजामध्ये विद्वेष निर्माण करणार असाल तर मग त्याच्यावर कारवाई होते. आता ही कारवाई करावी की नाही करावी हे पोलीस डिपार्टमेंटचा प्रश्न आहे. सरकार त्याच्यात हस्तक्षेप करत नाही, त्याचा अभ्यास पोलीस डिपार्टमेंट करेल आणि योग्य तो निर्णय घेईल.
म्हणजे जिल्हा बँक.
बाई, किरण सामंत यांच्या ठिकठिकाणी आज भावी खासदार म्हणून बॅनर लागलेले आहेत. शिंदे गट आणि भाजपकडून दावे प्रतिदावे केले जात आहेत. नेमकी वस्तुस्थिती काय असेल?
बघा, युती म्हणून आम्ही एकत्र आहोत आणि ते ठामपणे एकत्र आहोत. जो काय निर्णय युतीचे वरिष्ठ नेते घेतील त्याच्याशी बांधिलकी आहे, परंतु आता इलेक्शनसुद्धा जवळ आलेली आहे, त्याच्यामुळे उमेदवारांनी सुद्धा तयारी करायला लागते आणि त्या दृष्टीने त्यांनी अशी अपेक्षा व्यक्त केली की मला खासदार व्हायचं आहे, तर ती काय चुकीची असं मला वाटत नाही. आणि शेवटी जो काय निर्णय घेतील त्याच्यावर किरण सामंत स्वतःला बांधील आहेतच, परंतु त्यांनी तयारी तर करायला लागेल कारण आता इलेक्शन तोंडावर आलेली आहे. आणि निश्चितपणे मला असं वाटतं की आमच्या पूर्वीचे खासदार सध्या कुडाळ तालुक्याचे आमदार म्हणून प्रयत्न करतायत, त्याच्यामुळे थोडीशी वेकन्सी आहे, थोडासा व्हॅक्यूम निर्माण झालेला आहे. किरण सामंत सिंधुदुर्गचे आहेत आणि रत्नागिरीचे सुद्धा आहे आणि त्याच्यामुळे या मतदारसंघात नेहमीच शिवसेनेचा उमेदवार विजयी झालेला आहे आणि ही परंपरा कायम राहू शकेल असं मला वाटतं, कारण शिवसेना आणि भाजपमध्ये फरक काय नाही. आमची युती बाळासाहेबांनी तयार केलेली युती होती आणि ती युती अखंडपणे पंचवीस वर्ष टिकली. मधल्या काळामध्ये जी तुटली हे कुठल्या शिवसैनिकाला मान्य नव्हतं आणि म्हणून पुन्हा एकदा सेना भाजप एकत्र आलेले आहे. त्याच्यामध्ये दुधामध्ये साखर मिसळली त्याप्रमाणे अजितदादा आमच्यावर आलेले आहे. निश्चितपणे चांगला असा परफॉर्मन्स आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही लोकसभेमध्ये घडवून दाखवू.
केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी मात्र दावा केला आहे की भाजपचाच इथे उमेदवार असेल.
नाही, एक असतं की राणेसाहेब ज्येष्ठ आहेत, राणेसाहेबांशी चर्चा केल्याशिवाय कुठलाही निर्णय ह्या जिल्ह्याचा होणार नाही आणि त्याच्यामुळे माझी खात्री आहे की त्यांचेसुद्धा आशीर्वाद जो कोण उमेदवार आहे त्याच्या मागे राहतील आणि आम्ही सगळे मिळून त्या उमेदवाराला निवडू.
अ, जे उमेदवार शिंदे गटातले काही जर जागांची अदलाबदल शक्य झाली नाही तर.
हे बघा, आपल्याला माहिती आहे पालघरमध्ये भाजपने आम्हाला सीट सोडली, त्याच्यावर आपला उमेदवार सुद्धा दिला. एखाद्या ठिकाणी भाजपच्या त्या जागेवर क्लेम असेल आणि आमचा उमेदवार जर त्यांना पसंत असेल तर उमेदवारांची सुद्धा अदलाबदली आमच्यामध्ये होत असते. आमची मैत्री एवढी घट्ट आहे की कोण भाजपचा आणि कोण शिवसेनेचा तुम्हाला कळणार नाही.
भाजपकडून.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.